नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ वृषाली विनोद कुडवे. मी विरारहून इथे घाटकोपरला मठ आहे, मठात येते. मी आज इथे पारायण लावलंय, पण स्वामींनी मला एवढं दिलंय की खूप आशीर्वाद दिलाय आणि त्यांच्यामुळे मला इथे येणे शक्य होत आहे. आणि त्यामुळे मला असा माझा एक अनुभव सांगावा असं वाटते तुम्हाला की माझी मुलगी स्नेहा ती खूप आजारी होती, म्हणजे ते छातीत दुखायचं. तिला डॉक्टर केला, ECG, blood test, X-ray, report normal आले, पण दुखणं काही तिचं थांबेना. असं एकदा आम्ही गावी गेले असताना तिच्या परत दुखायला लागलं छातीमध्ये रात्री अचानक, घाबरलो आम्ही. तर काका ते मठामध्ये असतात, त्यांनी आम्हाला सांगितलं घाटकोपरला मठात या तुम्ही. मग आम्ही मठात गेलो. तिथे मठात गेल्यानंतर त्यांनी आम्हाला स्वामींची सेवा सांगितली करायला. स्वामींची जे काय मंत्र वगैरे जे सेवा करायला सांगितली ती नित्य, आणि मठामध्ये पारायण पण त्या वेळेला लावलं होतं आणि मग पारायण पण केलं, सेवा केली, पारायण केलं. त्यातून आम्हाला एवढा अनुभव आला की माझ्या मुलीला आता डॉक्टर करायची गरजच लागली नाही. तिला आम्ही परत डॉक्टरकडे नेलंच नाही, तिचं दुखणं थांबलं. एवढा आम्हाला अनुभव आला स्वामींमुळे. आणि त्यांच्या कृपेने खूप म्हणजे माझ्या मिस्टरांची नोकरीही गेली अचानक. म्हणजे आम्ही जसं गावचं घर बांधायला सुरुवात केली आणि अचानक नोकरी गेली. नोकरी गेल्यामुळे आम्ही टेन्शनमध्ये आलो, पण स्वामींची सेवा केली. म्हणजे गुरुचरित्र 14वा अध्याय, 18वा अध्याय पठण केला. त्यांनी नोकरी आम्हाला लगेच म्हणजे महिन्यात दीड महिन्यातच आम्हाला नोकरी त्यांना परत म्हणजे मिळाली. म्हणजे खूप अनुभव आहे असं. आणि परत माझी आई सुद्धा म्हणजे अगदी मरणाच्या दारात टेकली होती. म्हणजे तिच्या पोटात अन्नाचा पाण्याचा कणही जात नव्हता, पाणीही नाही आणि अन्नही जात नव्हतं. मग तसं ते काकांना आम्ही तसं सुचवलं, मग त्यांनी परत आम्हाला सेवा सांगितली. इथून आम्ही सेवा गावाला पोचवायचो, म्हणजे गावी करून घ्यायचो त्यांच्याकडनं सेवा. त्यांच्या सेवेमुळे आज माझी आई एवढी मस्त आहे ना, एवढी छान आहे आता. म्हणजे जशी तिला चालताही येत नव्हतं, पण आता व्यवस्थित हिंडते फिरते, सर्व करते. मला असं सांगू इच्छिते की म्हणजे स्वामींमुळे मला खूप अनुभव आलेत. त्यामुळे तुम्हीही स्वामींची सेवा करा. पारायण असेल तर पारायणाला बसा. आज इथे 250 पारायण लावले आहेत. त्यांनाही अनुभव आले असतील, त्याच्यामुळे तेही म्हणजे म्हणजे भरपूर पारायण इथे लावलेले आहेत. आणि मीही एवढे विरारून येते, पण मला कसलाही त्रास नाही. म्हणजे मी एवढी म्हणजे विचार करते ट्रेननी कधी जाईन, कसं पोहोचेन, पण स्वामी मला असं पटकन आणतात की 7ला निघेल की 8:30-9ला मी अशी येते पटकन की मला वेळेचं म्हणजे हेच राहत नाही की पटकन म्हणजे म्हणजे समजतच नाही की गर्दीतनं कशी धक्काबुक्की खात येते, पण मला त्याचं हे नाही, स्वामी मला बरोबर आणतात. म्हणजे हा अनुभव एवढा मोठा आहे की गर्दीतून प्रवास करणे, विरारहून इथे येणे म्हणजे म्हणजे आश्चर्य वाटतं काही लोकांना, पण नाही, स्वामी तेवढं सांभाळून घेऊन येतात आणि मला कसलाही त्रास होत नाही की वाचनाला बसणे काय नाही, व्यवस्थित. मी घाबरायचं नाही वाचनाला, म्हणजे गुरुचरित्र म्हणतो आपण घाबरतो, पण नाही, सेवा करा तुम्ही, तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळेल.